हल. धन्यवाद. खरोखर आमच्या समीर कदम बुवानी म्हणजे अगदी सुरुवात जशी भजनाची सुरुवात पाहिजे तशी आज सुरुवात केलेली आहे. काय बारी माझ्याकडे होती बुवा पहिली, म्हणून आपलं थोडंसं बोलले, काय त्याच्यात वाईट नाही. पण माका आज तुम्ही जर म्हटलास ना की याच्यासाठी अनुभव पाहिजे, आज खरोखर एक गोष्ट ती पटली माका. अनुभव किती आहे तो तुमका सांगतोय. कारण आज खरोखर म्हणजे एक चूक अशी झाली की आमचे विजय चंद्रकांत वाळवे ज्यांनी मला हार्मोनियम दिले, त्या एक नाव चुकलं 100%, त्यांचे लाख लाख आभार मानतो. आणि बुवांसाठी पण जरा जोरदार टाळी वाजवा. फक्त बुवा तुमचं एक अनुभव माका चुकलो आज. काय तुमचं एक अनुभव आज फेल गेलो. काय म्हणतात, इले असत भजनात आणि म्हणतात लेवल घेऊन इले, लेवल खंय ठेवला? ती लेवल घेऊन घेऊनच वाट लागलेली आहे. कारण तुमचं तर काम नाही उन्हातानात काम करूचा. मी बघा वा वा काय ता म्हणून मगाशी सांगितले मधी बोलायचा नाही, ही भजनाची पद्धत नाही. आ क्या क्या झालं, क्या झालं बुवा? भजनात ज्यांना लेवल घेतल्या म्हणजे आता लेवल घेतलास ना तुम्ही तरी तुमका ही लेवल गावणारी नाही. कारण तिकडे जवळजवळ असं चढाव गेलो ना लय डंपरकडे माती टाकूची लागत, तेव्हा ती लेवल भरा नेतली. आणि भजनात लेवली बिवलीचा काय उपयोग नाही हो. बुवाने आज काय खरोखरच म्हणजे बुवा लेवल घेऊन इले, मी काय लेवल घेतले नसल्या कारणानं म्हणजे लेवल हल्ल्या नसल्या कारणानं माझा माप थोडासा चुकात, पण वर चढ खाली वर चढ काहीतरी म्हणजे अगदी सुतात चुकला तो, बाकी जास्त चुकाचा नाही. कारण गंमत अशी आहे बुवा, कारण माझं कामच तर असा सेंटरिंग काम, माका अगदी तंतोतंत सुतात नाही जरी दिलंय ना तरी माका काही टेन्शन नाही, कारण प्लॅस्टरवालो माझ्या मागणं असता. ओके, बाकी काय मी तुमका अजिबात वाईट बोलणार नाही. लेवली तर सांगितलं आणि एक दुसरा मंत्र सांगितला बुवा, अनुभव पाहिजे, अनुभव पाहिजे, अनुभव तुमच्याकडे भरपूर आहे. पण आज गंमत अशी झाली, चालू केला राग खयचो कलावती, ह्यो अनुभव खयचो चालू केल्याने कलावती काय साग पदनी ध सा नि ध प ग रे नी सा.
आणि गाणं खायचं म्हटलं गुरु हंस झाली. आणि कलावती मधला खायचं म्हटलास आरंभी वंदीन. आरंभी वंदीन अयोध्येचा राजा, आरंभी वंदीन अयोध्येचा राजा, आरंभी वंदीन अयोध्येचा राजा. शॉर्टकट. अनेक गाणी आहेत बुवा, पण आज झाला कसा बुवाने सांगितलं नाही, बुवा माका जास्त काय बोलले नाही. माका आज समाधान वाटलं, पहिली बारी करून मी बोललोय आणि बुवाने माका अजिबात काय बोललेलं नाही. म्हणजे आज घाबरलेले माका दिसते. काय बुवा, काही टेन्शन घेऊ नको, पण दुसरी बारी हा म्हणून उगाच माका जास्त काय बोला नको, कारण माझा लेवलीचा काम आहे आणि तुम्ही आज लेवल घेऊन दिलास, माझ्याकडे लेवल आणलेलं नाही. त्याच्यामुळे काय अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. Without ticket full timepass. बुवानी भजनाचा एक चांगला सांगितलं नाही, बुवा माका तसं काय जास्त बोलले नाही. तू म्हणतात बारकोस बारक्यासारखो राहू, 100% बारक्यासारखो राहणार, पण मोठ्यांचं धिंशान घातल्यान तर बारको खोळावल्याशिवाय राहत नाही, एवढं सांगतो. या ठिकाणी आमचे ओंकार आडिवडेकर आमच्या फोंडागावचे पकवाजोदक या ठिकाणी आले, त्यांचे देखील लाख लाख आभार मानतोय. अनेक नामवंत भजनी बुवा या ठिकाणी आले, कुडतरकर बुवा, सर्वांची नावं घेत बसत नाही कारण सगळे माका सांभाळून घेतो, काय टेन्शन नाही. पण तुम्ही सात बारी करून या जरी नाव चुकलं असता तुम्ही माझा दिला, माझा काय मी पहिलं दिलं. रागात बारी करू नको. माणसाच्या चेहऱ्यावरती काय चेहऱ्यावर दिसता? मी काय रडतोय? रडतोय काय? असो, बुवानी चांगलं सांगितलं भजनाची म्हणजे भजन काय दोन अक्षर, जन्म, ज म्हणजे जन्म आणि म म्हणजे मरण. त्याच्या मधलो जो ना, त्याच्या मधलो जो ना का पूर्ण आयुष्य. आपण बुवा हे सर्व जरी असलं तरी चार अक्षराची मेहनत, ज्याप्रमाणे बुवा चालले त्याचप्रमाणे चालणार 100%, काय टेन्शन घ्यायचं नाही. चार अक्षराची मेहनत, तीन अक्षराचं नशीब, चार अक्षराची मेहनत, तीन अक्षराचं नशीब, दोन अक्षराचे कष्ट जर केले तर सगळा महत्वाचा. पण मीच मोठो, मीच मोठो, मीच मोठो करीत राहिला आणि एक अक्षराचा जो मी झालो तर कलियुगात सगळ्याचा सत्यानाश.
कारण कृते जनार्दनो त्रेतायाम रघुनंदन, कृते जनार्दनो त्रेतायाम रघुनंदन, द्वापारे रामकृष्ण आणि कलौ श्रीपाद श्रीवल्लभ. या कलियुगामध्ये जिवंत दैवत आई वडील. कृतयुगामधलं अधिष्ठान गणपती बाप्पा होऊन गेले, त्रेतायुगामध्ये प्रभू राम होऊन गेले, द्वापार युगामध्ये गोपाल कृष्ण होऊन गेले आणि या कलियुगामध्ये जिवंत दैवत आई वडिलांची फक्त सेवा करा, बाकी दुसऱ्या दगडाच्या देवाची सेवा करूची गरजच आपल्याला पडणार नाही. म्हणून जोरदार या ठिकाणी आई वडिलांसाठी टाळ्या मंडळी होऊन जाऊ दे. कारण आज बघा गंमत अशी आहे, हे कलियुग आहे आणि म्हणूनच बुवा ज्याप्रमाणे चालणार, कारण हा कलीच आलाय असा. प्रत्येक माणसाला होणारा मी अहंकार, गर्व, टाटा. म्हणून बुवा दा सगळा जरी ठीक असला तरी आज अहंकार माणसाला नको, नाही काय? आणि म्हणूनच मी मी मोठो काही नाही बुवा. तुम्ही म्हणतास मी मोठा आहे, मी मोठा आहे, म्हणजे तुम्ही खैना मोठे वाटतास हो. तुम्ही मोठे 100% आज तुमचा आवाज दाद देतो. जरा जोरदार टाळ्या बुवांसाठी. कारण समीर कदम म्हटल्यानंतर एक बुवांचा आवाज, गोड गळा, देवान म्हणजे अशी लक्ष्मी बुवांकडे दिलेली असा. बुवा खरोखरच तुमका उदंड आयुष्य लाभो अशी त्या भगवंताचरणी प्रार्थना करते. तुम्ही काय जास्त बोललास नसल्या कारणात, तुम्ही जेवढा बोललास तेवढ्याच फक्त स्वीट अँड शॉर्ट बोललेला, काय टेन्शन घेऊ नको. आणि एवढा लिहित राहिलास ना तर माझा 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 पेन घ्या, मागा लिहूची आता सध्या गरज नाही. असो, या ठिकाणी रूपाचा अभंग सादर करतोय मंडळी. कारण बुवानी सांगितलं मुंबई म्हटल्यानंतर वेळेला महत्व आहे आणि 100% वेळेला महत्व देतच या ठिकाणी रूपाचा अभंग बुवा सादर करतोय. कारण रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. आज या जोगेश्वरीमध्ये आज पाहायला मिळते. खरोखर तुम्ही आज भगवंताचं नामस्मरण तुम्ही करताय, आपल्या कामाधंद्यातून वेळ काढून भगवंताचं नामस्मरण करताय. कारण आज माझ्या करंजा गावातील अनेक या ठिकाणी भजन रसिक आहे, बरोबर सर्वांच्या चरणाशी नतमस्तक होतोय. आणि या ठिकाणी बुवा कदम बुवांचा वाद आणि आमचे गणेश पांचाळ बुवा नाही का, त्यांची सर्व मंडळी वगैरे या ठिकाणी आहेत, त्यांच्या देखील त्यांची भावकी या ठिकाणी आहे. सर्वांच्या चरणाशी नतमस्तक होते आणि रूपाचा अभंग सादर करतोय. कारण रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. आपण त्या विठ्ठल रखुमाईचं रूप पाहतो आणि रूपाचा अभंग सादर करतो, नाही काय? पण आज ज्या भक्त पुंडलिकामुळे आज आई वडील, भक्त पुंडलिकामुळे आज आपल्याला आई वडील समजले, नाही काय? आणि म्हणूनच त्या आई वडिलांची सेवा या कलियुगामध्ये झाली पाहिजे. कारण एकदा भक्त पुंडलिक आपल्या आई वडिलांना घेऊन काशी यात्रेसाठी निघाला. काशी यात्रेसाठी जात असते वेळी वाटेत कुकुट स्वामींचा आश्रम दिसला. त्या आश्रमामध्ये विश्रांतीसाठी थांबल्यानंतर संध्याकाळची वेळ, संध्याकाळची रात्र झाली आणि त्या ठिकाणी भक्त पुंडलिक झोपी गेले. पण बघा, झोपी गेल्यानंतर भक्त पुंडलिक झोपी गेले आणि सकाळ होतात पाहता तर काय, तर त्या आश्रमाच्या बाहेर तीन स्त्रिया झाडू मारत होत्या, सारवण करत होत्या. त्यावेळी त्या भक्त पुंडलिकांनी विचारलं की तुम्ही या आश्रमाच्या बाहेर ही सेवा का करताय? त्यावेळी त्या ठिकाणी त्यांना समजलं की या आश्रमामध्ये, कुक्कुट स्वामींच्या आश्रमामध्ये आई वडिलांची सेवा केली जाते आणि मंडळी, ज्या घरामध्ये आई वडिलांची सेवा केली जाते त्या घरामध्ये भगवंत आपल्याला भेटल्याशिवाय राहत नाही. म्हणून या ठिकाणी रूपाचा अभंग सादर करतोय. बुवा ओके ना? हा, असं मधी मधी बोलत राहा बाई, बरं वाटतं. धन्यवाद बतावणी चांगली केल्याबद्दल. अर्जुन नाईक साहेब यांच्याकडून हे 100 रुपयाचा पारितोषिक स्वीकारतो, लाख लाख आभार मानतो. त्याचप्रमाणे प्रशांत टेटे साहेब आमचे बुवा यांच्याकडून देखील 200 रुपयाचा बहुमोल असं पारितोषिक स्वीकारतो, लाख लाख आभार मानतोय. काय बुवा मधी मधी बोला कशात सांगितलं माहिती आहे? म्हणजे असाशा माका समजता असं हो, राग नाही ना? हो बुवा, हो बुवा ना, आता बोलणारच नाही तर ते म्हणतात मधी बोललंय तरी यो बोलता, नाही बोललंय तरी बोलता. त्याच्यामुळे काय या ठिकाणी रूपाचा अभंग सादर करतोय आणि 100% समीर कदम बुवा जर बोलले आज मी आई बुवा तुमका धमकी अशी नाही, पण जर तुम्ही आता रूपाच्या अभंगात माका जर काय बोलला तर 100% मी म्हणतो लेवल करूनच जाणार. ओके, फक्त हल्लास काय की जाताना माझ्याकडे देऊन जाऊ खया असो. कसली आहे? बाटलीतली आहे की कसली आहे? म्हणजे पाईप नाही, लेवल पाईप नाही. असो, धन्यवाद. बाबू पण आवडलेलं दिसतं. हो, बरोबर आहे ना? हा. आ ग प ध प ग रे ग रे सा सा रे ग रे ग प ग प ध प ध नि रे रे ग रे सा आ पेटीला जरा आवाज आहे. आ आ विठ्ठला. रूप पाहता रूप पाहता रूप पाहता रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी सुख. पाहता लोचनी, पाहता लोचनी सुख. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव, तो हा माधव, तो हा माधव बरवा. पाहता लोचनी, पाहता लोचनी. बहुत सुकृताची जोडी जोडी विठ्ठल रखुमाईची जोडी, राधा कृष्णाची जोडी, राम सीतामाईची जोडी, तशी आम्हा हरिभजनाची गोडी. म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठल, म्हणून विठ्ठल, म्हणून विठ्ठली आवडी. पाहता सुख झाले. सर्व सुखाचे आगर. रे जय जय विठ्ठले रखुमाई, जय जय विठ्ठले रखुमाई, जय जय विठ्ठले रखुमाई, जय जय विठ्ठले रखुमाई. सर्व सुखाचे आगर. बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा, बाप रखुमा, बाप रखुमा देवीवर. विठ्ठला विठ्ठला माय बापा. धन्यवाद.